माझा एक प्रश्न आहे गजभिये साहेब, माझा एक प्रश्न आहे. या गरुडा कंपनीच्या पाठीमागे आणखी कोणीतरी आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि दुसरा माझा प्रश्न आहे की नागपूर सुधार प्रन्यासतर्फे ज्या प्रकारे आता सरांनी सांगितलं की हेरिटेज एक आहे, कोणत्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, पण नागपूर सुधार प्रन्यास भरपूर बांधकाम करते आहे. फुटाळ्यासारख्या पायऱ्या बांधण्यात आलेल्या आहे, खोदकाम करण्यात आलेलं आहे. ते पाच रुपये तिकीट अवेलेबल होतं, आता आतमध्ये जाण्याची परवानगी नाही आहे, लोखंडी कुलप लावून ठेवलेले आहेत. इतक्या वर्षापासून अंबाझरी नागपूरकरांसाठी बंद आहे. तर माझे हे दोन्ही प्रश्न आहे की नागपूर सुधार प्रन्यास ही शासकीय संस्था आहे म्हणून तिला मन मानेल तसं बांधकाम करता, कारण तो कॅचमेंट प्लेस आहे अंबाझरी तलावाचा, जिथं बांधकाम सिमेंट कॉन्क्रीटचं होतं आहे तो कॅचमेंट प्लेस आहे असं पर्यावरणवारांचा हे आहे. तर तुम्हाला काय वाटतं? आणि गरुडा हा फक्त मुखवटा आहे, त्याच्या पाठीमागे कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
तुमचे दोन प्रश्न आहेत. एक, गरुडा फक्त मुखवटा आहे, त्याच्या मागे कोण आहे? त्याच्या मागे कोण आहे हे मला माहीत नाही, पण लोकांना चांगलं माहीत आहे, तुम्हालाही कदाचित माहीत असेल तर आपण कृपा करून आमच्या ज्ञानामध्ये वृद्धी करावी. मला त्यांच्या मागे कोण आहे हे माहीत नाही, पण जो माणूस त्याच्या मागे आहे तो तेवढा एकटाच सक्षम आहे सगळ्या गोष्टी करायला. तो काही करू शकतो, तो काही करू शकतो आणि करत पण आहे, आणि त्याचाच परिणाम या व्हिडिओमध्ये झालेला आहे. आता तुम्ही एन I टीचा प्रश्न विचारला, एन I टीचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत नाही, पण ती देखील शासकीय संस्था आहे. तुम्ही अनेक गोष्टी केल्या, तर एन I टीमध्ये काय काय घडत आहे हे सगळ्या लोकांना माहीत नाही आहे का? एन I टीच्या जमिनी कोणी कोणी लाटल्या हे तुम्हाला माहीत नाही का? एन I टीचे जे सदस्य होते त्यांच्या त्या मंडळाचे, त्याच्यातल्या सदस्यांनीच जमिनी लाटल्या आणि आपल्या शैक्षणिक संस्था उभ्या केल्या. त्यावेळेस लोकांनी विरोध नाही केला. एन I टीने बरेच निर्णय घेतले, त्यावेळेस विरोध नाही केला. एन I टीने आपल्या मनमानी का कारभार चालवला, त्यावेळेस लोक विरोध करत नाही. तर आता हा प्रश्न आमच्यासमोर आलेला आहे. मला जर माझा वैयक्तिक प्रश्न खाजगीमध्ये विचाराल तर मी तुम्हाला आणखी खूप महत्त्वाची माहिती माहिती देईन. जरूर भेटा मला, मी सांगेन कोण होते इथले अध्यक्ष एन I टीचे चेअरमन म्हणजे सभापती, आणि त्या सभापतीने कशा पद्धतीने कामं केले, किती कामं केले, कोणकोणती कामं केले, त्यांच्या ऑफिसमध्ये काय घडत होतं, हे सगळं आम्ही सांगू शकतो तुम्हाला. पण आम्ही या ठिकाणी काही सांगणार नाही.
पुढचं पाऊल काय राहणार आहे?
गजभिये साहेब, गजभिये साहेब, पुढचं काय पाऊल?
समोरची भूमिका.